नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण एकशे पंचवीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मोठा कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मीडियम साईज कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टी कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. चिंगळी कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि सरासरी कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.